नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
Jalna panchayat समिती गटविकास अधिकाऱ्याविरोधात भ्रष्टाचाराच्या तक्रारी येत आहेत. भाजपा किसान मोर्चाचे जालना जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली शेजूळ यांनी देखील आता संदीप पवार यांच्या चौकशीची मागणी आयुक्तांकडे केली आहे.
जालना कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि भाजपा किसान मोर्चाच्या जालना जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली शेजूळ यांनी जालना पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप पवार यांच्या विरुद्ध भ्रष्टाचार आणि गैरव्यवहाराच्या गंभीर तक्रारींबाबत विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे सखोल चौकशी आणि कठोर कारवाईची मागणी केली आहे. या तक्रारीमुळे शासकीय योजनांच्या अंमलबजावणीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून ग्रामीण भागातील नागरिकांचं आर्थिक आणि सामाजिक नुकसान होत आहे. ज्ञानेश्वर माऊली शेजूळ यांनी आपल्या पत्रात नमूद केलं आहे की रोजगार हमी योजनेअंतर्गत स्मशानभूमी शेड, शाळेच्या कंपाऊंड वॉल, गटार, नाल्या, पाणंद रस्ते आणि विहिरींच्या कामासाठी मंजूर निधींपैकी 10% रक्कम पवार कमिशन म्हणून घेतात. पाणंद रस्त्याच्या प्रशासकीय मान्यतेसाठी प्रत्येक प्रस्तावाला 50,000 रुपये आणि विहिरीच्या मंजुरीसाठी प्रति लाभार्थी 30,000 रुपये लाच स्वरूपात आकारली जात असल्याचा जालना तालुक्यातील शेतकऱ्यांचा आरोप आहे. याशिवाय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आवास योजना, प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, शबरी आवास योजना आणि वसंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनांच्या लाभार्थ्यांकडून प्रति लाभार्थी 10,000 रुपये लाच घेतली जात असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. यामुळे गरीब आणि गरजू लाभार्थ्यांचं शोषण होत असून शासकीय योजनांचा मूळ उद्देश डावलला जातोय. ज्ञानेश्वर शेजूळ यांनी सांगितले की जालना तालुक्यातील अनेक लाभार्थी आणि गावकऱ्यांनी पवार यांच्या भ्रष्टाचाराबाबत लेखी आणि तोंडी तक्रारी केल्या आहेत. या तक्रारींमधून पवार यांनी पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांचा गैरवापर करून संगनमताने भ्रष्टाचार केल्याचं स्पष्ट होतं. यामुळे ग्रामीण विकास कामांवर विपरीत परिणाम झाला असून शासकीय निधीचा दुरुपयोग झाला आहे, अशी तक्रार करत ज्ञानेश्वर शेजूळ यांनी विभागीय आयुक्तांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन त्वरित कारवाई करण्याची विनंती केली आहे.
जालना पंचायत समितीचे गट विकास अधिकारी श्री संदीप पवार यांच्या कार्यकाळामध्ये त्यांच्या कार्यालयामध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार बोकाळलेला आहे. रोजगार हमीच्या सिंचन विहिरीच्या लाभधारकाकडून प्रत्येकी 30,000 रुपये, प्रधानमंत्री आवास योजना आणि घरकुलांच्या ज्या इतर योजना आहेत या सर्व योजनेच्या लाभधारकाकडून प्रत्येकी 10,000 रुपयाची वसुली केल्या जात आहे. तसेच रोजगार हमीच्या अंतर्गत पाणंद रस्त्याची काही कामं आहेत आणि शासनाच्या जे काही योजना आहेत या सर्व योजनेमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. त्यांच्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध मी आज जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी PM Minu madam आणि जिल्हाधिकारी आशिमा मित्तल मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे आणि उद्या जाऊन विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनासुद्धा गटविकास अधिकाऱ्यांच्या विरोधात निवेदन देणार आहे. आणि राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे ग्रामविकास मंत्री सन्माननीय जयकुमारजी गोरे साहेब, राज्याचे कृषी मंत्री माननीय दत्ताजी भरणे यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार करणार आहे.
बदनापूर तालुक्यातील चिखली येथील गट क्रमांक 452 आणि 453 मधील आगळे यांची जमीन परस्पर विकल्याचा आरोप करत कब्जा करणाऱ्यांपासून संरक्षण देण्याची मागणी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्याकडे करण्यात आली आहे.
बदनापूर तालुक्यातील चिखली गट क्रमांक 452, गट क्रमांक 453 बाबू आगळे आणि कडुबा आगळे यांची जमीन मंडळ अधिकाऱ्याने परस्पर विकल्याचा आरोप होतोय. विशेष म्हणजे ही जमीन ताब्यात घेण्यासाठी ऋषीनाथ जगताप आणि मालचुरे हे गुंडांमार्फत जीवितास धोका निर्माण करतायत. त्यामुळे ताबा करत असल्याची तक्रार, त्यामुळे त्यांच्यापासून संरक्षण देण्याची मागणी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्याकडे करण्यात आली आहे. या शेतकऱ्यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन सुनील डोळसे यांच्या नेतृत्वात ही तक्रार केली आहे.
तुम्ही SP साहेबांना निवेदन दिलं आहे, काय मागण्या आहेत तुमच्या?
आम्ही आज माननीय पोलीस अधीक्षक साहेब बन्सल यांना निवेदन दिले आहे की बदनापूर तालुक्यातील चिखली येथील गट क्रमांक 452 आणि 453 हा गेल्या 40 वर्षापासून आणेवारीनं असताना आमचे बाबू आगळे आणि इठोबा आगळे, कडोबा आगळे यांच्या परस्पर ती मंडळाधिकारी बीबी लहाने यांनी संगनमत करून परस्पर विकली आणि त्या जमिनीवर आता राजूर येथील ऋषीनाथ जगताप आणि मालुसरे हे दोन ताबा करण्याचा गुंडामार्फत प्रयत्न करीत आहे आणि ते जे गुंडे चोरी चपाटी अवैध धंद्यावाले यांना सुपारी देऊन आमच्या जीवितास त्यामुळे धोका निर्माण होणार आहे. त्यामुळे यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही माननीय बन्सल साहेबांना निवेदन दिले आहे आणि 15 ऑगस्ट रोजी आम्ही धरणे आंदोलन जिल्हाधिकारी साहेब या संदर्भात करणार आहोत.
किती एकर शेती आहे ती?
ती एक 31 गुंठे आहे, एक 16 गुंठे आहे.
तुमचं नाव सांगा.
मी सुनील सांडूजी डोळशी.
आता बातमी आहे श्री गणेश उत्सवाची. श्री गणेश मूर्त्यांच्या फुले मार्केटमधील बाजाराचे आझाद मैदानावर स्थलांतर झाले आहे. रस्त्यावर दुकाने लागणार नाही त्याची काळजी घेण्याच्या सूचना महानगरपालिका प्रशासनाने स्वच्छता निरीक्षकांना दिल्या आहेत.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर दरवर्षी जालना शहरातील महात्मा फुले मार्केट परिसरात भरणारा गणेश मूर्त्यांचा बाजार यंदा आझाद मैदानावर स्थलांतरित करण्यात आला असून महात्मा फुले मार्केट परिसरातील रस्त्यावर अथवा कडेला गणेश मूर्त्यांची दुकाने लागणार नाहीत याची काळजी घेण्याच्या सूचना जालना शहर महापालिकेचे सहाय्यक आयुक्त अपर्णा जाधव यांनी स्वच्छता निरीक्षकांना दिल्या आहेत. जालना शहरातील फुले मार्केट भागात दरवर्षी श्री गणेशाच्या मूर्त्यांचा बाजार भरतो, त्यामुळे वाहतुकीस मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होतो. त्याच अनुषंगाने हा बाजार स्थलांतरित करण्याचा निर्णय महापालिकेने घेतलाय. महात्मा फुले मार्केट भागात श्री गणेशाच्या मूर्तीची विक्री करणे अथवा दुकाने लावण्यावर निर्बंध घालण्यात आले असून कोणी असा प्रकार करताना आढळून आल्यास संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा अपर्णा जाधव यांनी दिलाय. श्री गणेशांच्या मूर्ती विक्रीचा बाजार हा आझाद मैदानावर स्थलांतरित करण्यात आला असून संबंधितांनी मूर्ती विक्रीचे दुकाने आझाद मैदानावरच लावावीत असे बजावत महात्मा फुले मार्केट अथवा महापालिकेच्या जागेवर आणि त्यासोबत रस्त्यावर अथवा रस्त्याच्या कडेला श्री गणेशाच्या मूर्ती विक्री होणार नाही याची काळजी घेण्याबाबत स्वच्छता विभागाला कळवण्यात आलंय. त्याचप्रमाणे हा बाजार स्थलांतरित होत असल्याबाबत सदर बाजार पोलिसांना कळवण्यात आले असल्यामुळे यंदा श्री गणेश मूर्त्यांची दुकाने फुले मार्केट परिसरात लागणार नाही असे संकेत मिळत आहेत. गणेशोत्सवाच्या काळात रहदारीला अडथळा निर्माण होणार नाही अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. या संदर्भात खबरदारी म्हणून सदर बाजार पोलीस ठाणे येथे पत्र सुद्धा महापालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आले आहेत.
चौक जे काय आहेत, मूर्ती विक्रेता आहेत, त्यांचं काही स्थलांतर वगैरे केलंय महानगरपालिकेने, काय सांगा?
यावर्षीचा जो गणेशोत्सव आहे आपण नेहमी बघत असतो, महात्मा फुले मार्केटमध्ये जागेची कमतरता असल्यामुळे आणि लोक तिथं स्टॉल जे उभारतात गणपतीचे, त्याच्यामुळे खूप जास्त गर्दी होते, वाहतुकीचे प्रॉब्लेम होऊन जातो. आणि आपण त्याच्यावर एक मार्ग काढलेला आहे की आपण आझाद मैदानाच्या इथे सगळ्या गणेश मूर्ती विक्रेते जे आहेत, ज्यांना आपण परमिशन देतो, त्या सगळ्यांना आपण तिथे स्थलांतर करण्यासाठी सांगितलेलं आहे. त्यामुळे कुणी म्हणजे महात्मा फुले मार्केट जे आहे मेन मार्केट, तिथं गर्दी होणार नाही, लोकांचीही कोणतीही प्रकारची तारांबळ होणार नाही, यासाठी आपण हा निर्णय घेतलेला आहे. तसेच आपण सदर बाजार पोलीस स्टेशन जे आहे त्यांना याची प्रत दिलेली आहे, त्यांना कळवण्यात आलेले आहे. तर कोणीही म्हणजे अशा प्रकारे तिथे गणेश स्टॉल, गणेश मूर्तीच्या विसर्जनासाठी जे स्टॉल असतात ते लावणार नाही, याची दक्षता घेण्यात यावी. आणि माझं नागरिकांना तसेच गणेश मूर्ती विक्रेत्यांना आवाहन आहे की हा गणेशोत्सव आपण सर्वांनीच मिळून एक चांगल्या प्रकारे जर आपल्याला साजरा करायचा असेल, जेणेकरून नागरिकांचीही कोणत्याही प्रकारची तारांबळ होणार नाही, त्याच्यासाठी सर्व गणेश मूर्ती विक्रेत्यांनी आपले जे काही स्टॉल असतील ते आझाद मैदानमध्ये लावावे. दुसरीकडे इतर तर कुठेही आम्हाला असे दिसले तर आम्ही त्या पर्टिक्युलर जे काही स्टॉलवाले असतील त्यांच्यावर कारवाई करणार आहोत. सर्वांनी यासाठी सहकार्य करावे.
अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाने अखिल महाराष्ट्र शिक्षण सेवा राजपत्रित अधिकारी संघाच्या सामूहिक रजा आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिलाय. याबाबतचे निवेदन शिक्षणाधिकारी यांना अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ राज्य सरचिटणीस डॉक्टर रवींद्र काकडे यांच्या वतीने देण्यात आलंय. आज जिल्हाधिकारी कार्यालयात हे निवेदन देण्यात आलंय.
राज्यातील सर्व शिक्षण विभागातील अधिकारी यांनी नागपूर येथील घटनेच्या कार्यवाहीच्या संदर्भाने सामूहिक रजा आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. अधिकारी महासंघाच्या न्याय मागणीसाठी अधिकारी संघाने 1 ऑगस्ट 2025 रोजी शासनाला निवेदन देऊन 8 ऑगस्ट 2025 रोजी सामूहिक रजेवर जाण्याचे आंदोलन निवेदन दिले होते. परंतु शासनाने कार्यवाही न थांबवता निवेदनाची दखल न घेतल्यामुळे आज राज्यातील सर्व शिक्षण अधिकाऱ्यांनी सामूहिक रजेचे आंदोलन पुकारले आहे. या आंदोलनाला अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. या जाहीर पाठिंब्याचे निवेदन प्राथमिक शिक्षण अधिकारी संगीता भागवत आणि माध्यमिक शिक्षण अधिकारी BR Kharat यांना पाठिंब्याचे निवेदन देण्यात आले. या जाहीर पाठिंब्याचे निवेदन प्राथमिक शिक्षण अधिकारी संगीता भागवत आणि माध्यमिक शिक्षण अधिकारी BR Kharat यांना देण्यात आले आहे. यावेळी अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ राज्य सरचिटणीस डॉक्टर रवींद्र काकडे यांच्यासह शिक्षण विस्तार अधिकारी डॉक्टर भरत वानखेडे, विनायक वडजे यांच्यासह विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
आम्ही या ठिकाणी आज जो सामूहिक रजा आंदोलन राजपत्रित अधिकाऱ्यांनी सुरू केलेला आहे त्याला आम्ही महाराष्ट्र राज्य शिक्षण विस्तार अधिकारी संघटना या ठिकाणी पाठिंबा देत आहोत. कारण की हे जे आंदोलन आहे हे या ठिकाणी चांगल्या कामासाठी ते करताय. कारण की शिक्षणाधिकाऱ्यांची SIT मार्फत चौकशी करणं किंवा त्या ठिकाणी त्यांना अटक करणं वगैरे या गोष्टी सारासार चुकीच्या आहे. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं, म्हणजे माझ्या संघटनेला असं वाटतं की या ठिकाणी या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत आणि शिक्षणाधिकारी माध्यमिक असतील, प्राथमिक असतील, अतिशय तळागाळातल्या अतिशय इंटेरियर भागामध्ये या ठिकाणी सेवा देण्याचं काम शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांच्याकडनं होत असतं. आणि प्रत्येक वर्ग हा शिकला पाहिजे, प्रत्येक वर्ग हा सुशिक्षित झाला पाहिजे आणि पर्यायाने साक्षर नागरिक या ठिकाणी भारताचा बनला पाहिजे. यासाठीही या ठिकाणी सर्व आपला शिक्षणाधिकारी वर्ग जो आहे तो काम करतो आहे. आणि यांना जर अशा पद्धतीने वेठीस धरलं तर नक्कीच या ठिकाणी आपल्या देशातली शिक्षण व्यवस्था ही कोलॅप्स होईल. आणि असं म्हणतात की एखाद्या देशाचा जर नाश करायचा असेल तुम्हाला तर त्या ठिकाणी त्या देशातली शिक्षण व्यवस्था तुम्ही कोलॅप्स करा, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला ॲटॉमिक बॉम्बचं काम पडणार नाही. फक्त तुम्ही जर शिक्षण व्यवस्था त्या ठिकाणी जर खराब केली किंवा बिघडवली तर त्या ठिकाणी त्या देशाचा तुम्ही नाश करू शकतात. आणि अशा पद्धतीचं हे जे काही या ठिकाणी कारवाई चालू आहे ती अतिशय चुकीची आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगते की education is the weapon with the help of which we can change the world. आणि अशा पद्धतीचं जग बदलवण्याचं जे सामर्थ्य आहे ते एज्युकेशन आहे. आणि त्या एज्युकेशन ऑफिसरवरती जर कारवाई होत असेल तर ती अतिशय अतिशय चुकीची आहे असं माझं या ठिकाणी मत आहे. आणि मी आमच्या संघटनेच्या वतीने या ठिकाणी पाठिंबा देते. जय हिंद, जय Maharashtra. I am Prerna Londhe, extension officer.
आज राज्यातील शिक्षण विभागातील सर्व शिक्षणाधिकारी आणि सर्व वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी सामूहिक रजा आंदोलन करत आहे. त्याच्यामागचं मूळ कारण असं आहे की या राज्यामध्ये गेल्या 15 दिवसापासून आपण बघितलं असेल की शासनाने धडक मोहीम करून या ठिकाणी शिक्षणाधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला आहे आणि हा नक्कीच चुकीचा भाग आहे. जोपर्यंत शिक्षणाधिकाऱ्यांची चौकशी होत नाही तोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होऊ नये अशी माफक अपेक्षा अधिकारी संघाची आहे आणि त्यांनी त्यानिमित्तानं 1 ऑगस्टला या ठिकाणी राज्य शासनाला इशारा दिला की आमच्यावर अन्याय दूर झाला नाही तर आम्ही 8 तारखेपासून सामूहिक रजा आंदोलन पुकारणार आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी पुढचा टप्पा म्हणून या ठिकाणी आंदोलन पुकारलेलं आहे. निश्चितपणे या राज्याच्या गुणवत्तेमध्ये आणि वाडी वस्ती तांड्यावरच्या शिक्षणासाठी या अधिकाऱ्याचा मोलाचा वाटा आहे आणि अशा पथदर्शी काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना शासनानं प्रोटेक्शन दिलं पाहिजे. त्यांच्या मनामध्ये आज भीतीचं वातावरण आणि दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे आणि म्हणून हे वातावरण निर्भयपणे करण्यासाठी या ठिकाणी अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने मी राज्य शासनाला विनंती करतो की आपण योग्य प्रकारची चौकशी करून निश्चितपणे दोषी अधिकाऱ्यावर कारवाई व्हायला पाहिजे, पण जे दोषी नाही त्यांच्यावर कारवाई होऊ नये अशी या ठिकाणी माफक अपेक्षा आणि या राज्य संघाच्या अधिकाऱ्यांच्या या सामूहिक रजा आंदोलनास आमचा जाहीर पाठिंबा आहे. मी डॉक्टर रवींद्र काकडे, अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाचा राज्य संयुक्त सरचिटणीस.
दुचाकीला पाठीमागून धडक दिल्याने जखमी झालेल्या दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना जालना शहरातील क्रीडा संकुल जवळील उड्डाणपुलावर घडली आहे. 7 ऑगस्ट 2025 रोजी जालना शहरातील मोतीबाग ते अंबड चौफुली या मुख्य महामार्गावर क्रीडा संकुलनासमोर दुचाकीला पाठीमागून एका कारने धडक देऊन एका तरुणाला गंभीर जखमी केले होते. यावेळी या तरुणाला जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी आणले असता उपचारादरम्यान तरुणाचा मृत्यू झाला आहे. या अपघातात महादेव श्रीराम सोमटकर यांचा मृत्यू झाला असून विष्णू श्रीराम सोमटकर यांच्या फिर्यादीवरून कार चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती कदीम जालना पोलिसांकडून देण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास कदीम जालना पोलीस ठाण्यातील महिला पोलीस कर्मचारी वाघमारे ह्या करत आहे.
तर कदीम जालना हद्दीमध्ये काय उड्डाण पुलाजवळ काय अपघात झाला, एक इसम त्यामध्ये मयत झालाय, काय घटना एकंदरीत?
काल दिनांक 7/8/2025 संध्याकाळी 5:30 वाजता महादेव श्रीराम सोमटकर नावाचा 26 वर्षाचा तरुण राहणार हा मिर्झापूर, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम येथील राहणारा असून हा आपली मोटारसायकल क्रमांक MH 37 AK 9489ने मोतीबाग ते अंबड चौफुली दरम्यान जात असताना अगदी याच्या समोरच उड्डाणपुलाच्या समोर क्रीडा संकुलाच्या अगदी बाजूला याला पाठीमागून आलेली एक अज्ञात मोटार होती कार, तिचा नंबर होता MH 48 P 9986. त्याच्या चालकाने हायगाईनी व बेदरकारपणे वाहन चालवून पाठीमागून ठोस दिली. त्याच्यामध्ये तो जबर जखमी झालेला होता. सदरील जखमी इसमास तात्काळ दवाखान्यात नेले असता हा इसम तिथे आहे तर मयत घोषित करण्यात आला याला.
त्या अनुषंगाने कदीम जालना पोलीस ठाणे येथे अपघात रजिस्टर नंबर 331/25 अन्वये अपघात रजिस्टर करून गुन्हा दाखल केलेला आहे व सदरील गुन्ह्याचा तपास महिला पोहेका वाघमारे यांच्याकडे देण्यात आलेला आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.